बोरगाव जिल्हा परिषद गटातून कांताताई वाटेगावकर तर बोरगाव पंचायत समिती गणातून मनोज पाटील यांच्या प्रचाराने मतदारसंघात चांगलीच रंगत आली आहे. घराघरांत जाऊन थेट मतदारांशी संवाद साधण्यात येत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या घर टू घर प्रचारामुळे मतदारसंघात पक्षाची हवा तयार झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.
बोरगाव जिल्हा परिषद गटातील जिल्हा परिषदच्या उमेदवार कांताताई पा वाटेगावकर हे आपल्या सोबत आहेत. त्यांना विचारूया की त्या या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जात आहेत तर त्यांची काय भूमिका आहे निवडणुकीला सामोरे जायची. अ, काय भूमिका आहे तुमची या निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहात, अ, तुमचं काय मत आहे किंवा तुमची काय भावना?
नमस्कार, मी कांता शिवाजी वाटेगावकर, स्वर्गीय बापू बिरू वाटेगावकर यांची सून. आदरणीय आमचे लाडके नेते जयंतरावजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मला जिल्हा परिषदची उमेदवारी मिळाली आहे. मला प्रचंड बहु बहुमताने विजयी करून तुमचा आशीर्वाद माझ्या सदैव पाठीशी राहावा. मी सदैव तुमच्या कामासाठी तत्पर राहील.
बोरगाव जिल्हा परिषद गटातील उमेदवारांच्या प्रचारासाठी ज्या पद्धतीनं उमेदवार आहेत तशाच पद्धतीनं त्यांच्या घरातील युवती महिलाही मोठ्या प्रमाणात या प्रचारामध्ये सक्रिय झालेल्या आपल्याला दिसून येतात. आता आपण बहे या गावात आहोत. बहे या गावातील काही युवती या प्रचारामध्ये सक्रिय आहेत. तुम्ही आता या प्रचारात सक्रिय आहात, तुमची काय भावना आहे आणि तुम्ही का या प्रचारामध्ये सक्रिय आहात?
नमस्कार, माझं नाव मिताली महेश पाटील आहे. पंधरा वर्ष झालं एकच सत्ता आहे आणि सत्ता असूनही काम होत नाहीये. मग हे लोकांमध्ये जराशी चीडची भावना आहे, ही आपल्याला बदलायची आहे. आणि आपल्याला साहेबांच्या माध्यमातून खूप प्रश्न आहेत, महिलांचे असतील, आरोग्य असेल किंवा शाळा असतील, त्या दुरुस्तीकरण असेल, ते आपल्याला करायचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे ह्या भागात जो काही विकास होईल तो फक्त जयंतराव पाटील साहेबांच्या माध्यमातूनच होतोय, दुसरं कोणीही इथं येत नाही. त्यामुळे आपल्याला साहेबांच्या दोन्ही सीटा भरघोस मताने निवडून द्यायच्या आहेत. आणि आपण असं आहे, एक महिला तर सगळीकडे हवीच, कारण की एक नारी सप्पे भारी आहे. आणि युवक हे पाहिजेच, कारण की युवकांचं माइंड हे वेगळं असतं आणि त्यांच्या दृष्टिकोनाने आता सगळं चाललेलं आहे. ते आता ए आय वगैरे सगळं आलेलं आहे, मग त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो त्याच्यामधूनच जाणार आहे. त्यामुळे नवीन पिढी ही आता आलीच पाहिजे.
नमस्कार, मी मनोज माणिकराव पाटील. मी बोरगाव पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षातर्फे मग आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब व युवा नेते प्रतीकदादा यांच्या सूचनेनुसार मी या ठिकाणी उमेदवार म्हणून उभा आहे. मी या गावचा उपस उपसरपंच म्हणून मी पहिले काम पाहिलेले आहे, त्यामुळे मला या सर्व प्रशासकीय कामाचा बऱ्यापैकी अभ्यास आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला युव युवक युवकांना असेल, आपल्या शेतकरी महत्त्वाचे शेतकऱ्यांना खते असतील, बियाणे असतील, पुन्हा युवकांना क्रीडांगण असेल, खेळासाठी प्रोत्साहन, यासाठी मी खरं तर या निवडणुकीसाठी मी तयारी करत आहे.
या पंचायत समिती गणामध्ये पाठीमागल्या वर्षी तुमच्या विरोधातला उमेदवार, पक्षाच्या विरोधातला उमेदवार निवडून आलेला होता. ये- गेल्या पाठ पाठीमागल्या पाच वर्षापूर्वीच्या अं, पाच वर्षामध्ये जे काही विकास झाला त्या विकास विकासावरती तुम्हाला काय, तुमचं मत काय आहे किंवा येणाऱ्या पाच वर्षामध्ये मग तुम्ही बदल करून काय करणार आहात?
गेले खरं तर पंधरा वर्ष झालं ही जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ही जी साहेबांच्या विरोधी गटाने मिळवलेली आहे. पण इथं साहेबांचं एवढं मोठं काम असताना तरीसुद्धा आपल्या हातून ही निवडणूक गेलेली आहे. पण ह्यावेळी आम्ही सर्वांनी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून ही गेलेली निवडणूक आपण ह्यावेळी निश्चितपणे जिंकणार आहोत. आणि जे काही अपुरे असेल, ह्या मागच्या उमेदवारांनी काय केलं त्यांच्यावर टीका करण्यापेक्षा त्यांच्या हातून काय राहिलं असेल ते आपण पुढे करण्याचा निश्चित प्रयत्न करू, अशी मी ग्वाही देतो.
आपण बघतोय की या ठिकाणी अं, मनोज पाटील यांनी आपलं स्पष्ट मत मांडलेलं आहे की एखाद्या उमेदवारावरती टीका करण्यापेक्षा विकासावरती इथलं राजकारण करायचं आहे आणि ही बोरगाव पंचायत समिती गणातली निवडणूक आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला जिंकायचे आहे, असं आव्हान त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.